जोहार मित्रांनो, दामू मोळे क्रिएटिव्ह चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण लोकमत न्यूजपेपरला एक बातमी प्रकाशित झालेली आहे चंद्रपूरवरून. चंद्रपूर मधून जो प्रकाशित झालेला लोकमत न्यूजपेपर आहे आणि तिथला नेमकं काय म्हटलेलं आहे त्या न्यूजपेपरमध्ये ते आपण जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत जलद गतीने पोहोचतील. आता <clears throat> जाणून घेऊया की त्यामध्ये नेमका मथळा काय आहे लोकमत न्यूजपेपरमध्ये आलेला. पेसा वगळता वनरक्षकांची पदे भरण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार. आता हे कोण म्हणतंय, तर जे काही या मंत्रिमंडळातील वनमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार यांचा हा निर्णय झालेला आहे. राज्य वन विकास संचालक मंडळाची त्यांनी बैठक बोलावलेली होती आणि त्या बैठकीमध्ये हा डिसिजन झालेला आहे की वनरक्षक पदाची जी काही निकाल आहे तो निकाल लावला जात नाही आहे, कारण तो निकाल थांबवण्यात आलेला आहे. आता त्याचं रिझन, त्याचं कारण देण्यात येत आहे की पेशा क्षेत्रातली पदभरती सुप्रीम कोर्टामध्ये लटकल्यामुळे वन विभागातील जे वनरक्षक पद येतं ते पदही त्या पेशा क्षेत्रामध्ये येतं आणि म्हणून ते पदभरतीचा जो काही निकाल आहे तो थांबवण्यात आलेला आहे. आता यामध्ये नेमकं मंत्री महोदयांनी काय म्हटलंय ते आपण जाणून घेऊ की पेसा कायद्याअंतर्गत येणाऱ्या गावातील पदे वगळता वनरक्षकांची इतर पदे भरण्यासाठी राज्याचा वनविभाग राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयाला विनंती करणार आहे. हजारो उमेदवारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळावा त्या दृष्टीने वनमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मी मागेही बोललो होतो की आता वनरक्षक पदामध्ये, शिक्षक पदामध्ये, तलाठी पदामध्ये, ग्रामसेवक पदामध्ये पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा क्षेत्र म्हणजे शेड्यूल एरिया आणि नॉन शेड्यूल एरिया, शेड्यूल एरियामधल्या पदभरती थांबवलेल्या आहेत. पेशा क्षेत्रातल्या पदभरती सुप्रीम कोर्टामध्ये थांबवलेल्या आहेत. याचिकाकर्त्यांचा जो काही मुद्दा आहे तो याचिकाकर्त्यांचा मुद्दा हा पेशा क्षेत्रातील पदभरतीबाबतचा आहे, पण नॉन पेशा क्षेत्रातील पदभरतीबाबतचा त्यांचा कुठलाही आक्षेप नाही. आणि त्यामुळे मी मागेही बोललो होतो की चुकीच्या पद्धतीने सामान्य प्रशासन विभागाने अर्थ लावलेला आहे. याचिकाकर्त्यांची मूळ मागणी आहे की पेशा क्षेत्रातल्या पदभरतीमध्ये आमच्यावरती अन्याय होतोय, तिथे जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाने आमचं आरक्षण डावललं जाते, असा त्यांचा स्पष्ट मुद्दा आहे, क्लिअर कट आहे. त्यामध्ये चुकीचं गैरसमज करून घेण्याचा कुठलाही शासनालाही शासनालाही काही अर्थ नाही. परंतु शासनाने चुकीच्या पद्धतीने त्याचा अर्थ लावला आणि नॉन पेशा क्षेत्रातल्या सुद्धा पदभरतीचे निकाल या ठिकाणी थांबवले.
आता आपल्याला हेही माहिती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जे काही एजींचं स्टेटमेंट होतं ते काय होतं की भरती प्रक्रिया आमची सुरू राहील, फक्त भरती पूर्ण होण्याची शक्यता नाही. आणि तरी सामान्य प्रशासन विभागाने पेशा क्षेत्रातल्या भरती प्रक्रियेची प्रोसिजर पूर्णतः थांबवली. आणि जर सामान्य प्रशासन विभागच असं काम करत असेल तर मग समजून जा की ह्या महाराष्ट्रातलं बाकीचं डिपार्टमेंट कशा पद्धतीने काम करत असेल आणि म्हणून हा निर्णयसुद्धा चुकीचा घेण्यात आलेला आहे.
त्यामुळे फक्त हा दिखावा आहे असं मला एकंदरीत वाटतं की पेशा क्षेत्रातल्या मुलांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा हा प्रयत्न मला एकंदरीत या ठिकाणी दिसतो. कारण निर्णय पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांचा जो काही आहे तो कोर्टात आहे, नॉन पेशा क्षेत्रातल्या भरतीचा नाही. त्यामुळे नॉन पेशा भरतीचा मार्ग मोकळा करण्यासाठी यांना सुप्रीम कोर्टामध्ये जायची गरज नाही. आता 9 जानेवारीला हे काय करतील, 9 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन आम्हाला नॉन पेशा क्षेत्रातल्या पदभरतीबाबत अंतिम निवड याद्या पब्लिश करण्याच्या परवानगी द्या अशा पद्धतीने हे सुप्रीम कोर्टामध्ये सांगणार. आता हे स्पष्ट आहे की सुप्रीम कोर्टामध्ये नॉन पेशा क्षेत्रातला मुद्दाच नाही आहे, तर सुप्रीम कोर्ट त्याच्यावरती काय बोलेल हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे नॉन पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी थोडासा दिलासादायक निर्णय 9 तारखेला येणं अपेक्षित आहे. 9 तारखेला जर वन विभाग असेल किंवा इतर म्हणजे शासनाच्या वतीने जर भक्कम बाजू मांडली तर 9 तारखेला जो काही मार्ग निघेल तो मी जरूर कळवेन. 9 तारखेला हेअरिंग आहे, त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तत्पूर्वी ही जी बातमी आहे ती बातमी हीच स्पष्ट करते की वन विभागाचे वनमंत्री सुधीर भाऊ यांनी हा डिसिजन घेतलेला आहे बैठकीमध्ये की पेशा क्षेत्रातल्या पदभरतीचा मार्ग सुप्रीम कोर्टामध्ये आपण त्याच्यावरती फाईट करू, सुप्रीम कोर्टामध्ये आपण त्याच्यावरती बाजू मांडूच, परंतु नॉन पेशा क्षेत्रातल्या पदभरतीचा जो काही मार्ग आहे तो मोकळा करून घेऊ. मुळात नॉन पेशा, मी मगाशी सांगितलं, नॉन पेशा क्षेत्रातल्या पदभरतीचा कुठलाही मुद्दा याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात नेलेला नाही. त्यामुळे जाणून बुजून शासनच नॉन पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांच्या भावनांशी खेळतंय असं म्हणायला काय हरकत नाही. जाणून बुजून तिथे जाऊन हे दिखावा करणार एवढं मात्र स्पष्ट आहे. ह्या बातमीमध्ये एवढंच आहे. आपल्याला माहिती आहे की पुढची हेअरिंग पेशा क्षेत्रातली आहे ती 9 जानेवारीला आहे आणि 9 जानेवारीला शासनाच्या वतीने काय भूमिका मांडली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे या बातमीमध्ये नॉन पेशा क्षेत्रातल्या पदभरतीचा मार्ग मोकळा करण्याचा हा एक प्रयत्न सुधीर भाऊंचा आहे, मंत्री महोदयांचा आहे. पेशा क्षेत्रातला जो काही मार्ग आहे तो येत्या 9 जानेवारीला जी सुनावणी होणार आहे त्यामध्ये मोकळा होण्याची शक्यता जास्त आहे आणि त्यामुळे 9 तारखेच्या सुनावणीकडे सर्वांचं पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांचं लक्ष लागलेलं आहे. आणि ही बातमी जी आहे त्या बातमीमध्ये एवढंच स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कळलं असेल, जर काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. जोहार, जय संविधान.